सिडको विभागातील महाले इस्टेट आर्यावर्त हौसिंग सोसायटीमध्ये रंगपंचमी उत्साहात साजरा करण्यात आली. सोसायटीच्या रंगपंचमी उत्सवात ज्येष्ठ नागरिक, युवक, पुरुष मंडळ, महिला मंडळ तसेच बालगोपालांचा मोठा सहभाग होता. या सोसायटीच्या कार्यक्रमात भारतीय संस्कृती तसेच एकता आणि वसुधैव कुटुंबकम यांचे दर्शन घडून आले. Bureau report, Sahara Times.
आणि याही वर्षी रंगपंचमी आम्ही आर्यावर्त परिवारामध्ये परिवारामध्ये सर्व सदस्यांनी एकदम जोरात आणि खूप सुंदर केली. विदाऊट केमिकल कलर वापरलेला आहे. स- सर्व नै सर्व नैसर्गिक कलर वापरून आम्ही सर्वांनी एक सुट्टी घेऊन सर्व फॅमिलीसहित सर्वांनी इथं ग्राउंडमध्ये जमा होऊन आम्ही तो आनंद साजरा केला आहे आज.
पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी आर्यावर्त परिवारातर्फे रंगपंचमी खूप उत्साहात साजरा केली गेलेली आहे. या सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बोला. आज रंगपंचमीचा सण आहे आणि फक्त नाशिकमध्ये, पूर्ण भारतामध्ये फक्त नाशिकमध्ये रंगपंचमीला खरी होळी खेळली जाते. हे आपल्या सर्वांसाठी गौरवाची बात आहे बात आहे आणि सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. हे विविध आनंदाचे हे रंग तुमच्या जीवनात येवो, सर्वांच्या जीवनात येवो, सर्वांना आनंद मिळो ही देवीच्या चरणी प्रार्थना. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.